भारतीय जनता पार्टी जेजुरी शहर अध्यक्षपदी सचिन पेशवे यांची निवड. जेजुरी शहराला भाजपानं दिला नवीन अध्यक्ष. संघटन पर्व भारतीय जनता पार्टीचे चालू असल्यामुळे संघटन पर्वाचा महत्त्वाचा मुद्दा शहर अध्यक्ष नेमणूक करणे हा होता. आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी जेजुरी शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच उपस्थित लोकांच्या साक्षीनं नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय सचिनजी पेशवे यांचे नाव डिक्लेअर करण्यात आले. यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून ज्यांनी काम पाहिलं होतं असे भारतीय जनता पार्टीचे सत्यवानजी कामटे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी पश्चिम अध्यक्ष नवनिर्वाचित संदीप कटके, पूर्व अध्यक्ष काकासाहेब निगडे, सासवड शहर अध्यक्ष आनंद भैया जगताप यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. जेजुरीतील एक अवजुना कार्यकर्ता तसेच प्रतिष्ठित घराण्यातील असलेले सचिनजी पेशवे यांची निवड झाल्यामुळं जेजुरीमधील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामध्ये उत्सवाचं वातावरण होतं. निवड झाल्यानंतर सचिन पेशवे यांना पेढे भरून आनंद साजरा करण्यात आला. यानंतर आलेल्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच निवडणूक अधिकारी यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब गरुड, प्रदेशाध्यक्ष किसान मोर्चा गणेश काका जगताप, प्रदेशाध्यक्ष ओबीसी सचिनजी लंबाते, माननीय जिल्हा नियोजन समिती गिरीशजी जगताप, सत्यवान कामते, निलेश जगताप, मंडल अध्यक्ष संदीपजी कटके, संजय काका निगडे, सचिनजी पेशवे, प्रतीक म्हेत्रे, सरपंच बाळासाहेब भोसले, उमेश चव्हाण, सुरेंद्र जेधे, योगेंद्र माने, श्रीकांत थिटे, दिग्विजय काकडे, संदीप नवले, जेजुरी शहर माजी अध्यक्ष गणेश भोसले, अलकाताई शिंदे, मंगलताई पवार, रवी काका खोमने, विक्रम माळवतकर सरचिटणीस, विजय जाधव, दशरथ उबाळे, शिवाजी बारसुडे, हरिश्चंद्र भापकर, स्वानंद अत्रे व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आभार सचिन मोरे यांनी मानले. पुरंदर प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.